हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सांख्यिकी हे चॅप्टर पाहिजे, सांख्यिकी हा धडा पाहायचा आहे. sarav Sanch सात पॉइंट एक मधील पहिला प्रश्न हा मार्क चार साठी विचारला जातो. बघा काय आहे, खालील सारणीमध्ये भारतातील ट्रक व बस यांची जवळपास पूर्ण लाखातील संख्या दिली आहे, त्यावरून शतमान स्तंभालेख तयार करायला सांगितलेला आहे. हा आपल्याला क्वेश्चन मध्ये दिलेला आहे. वर्ष, ट्रकची संख्या, बसची संख्या याचं रूपांतर उत्तर तक्त्यामध्ये करून घ्यायचं. कसं घ्यायचं ते बघा. उत्तर तक्त्यामध्ये याचं रूपांतर कसं करायचं, तर वर्ष लिहिलं, कारण हे दोन्ही दोन हजार पाच ते दोन हजार सहा सालामध्ये ट्रकची संख्या किती, बसची संख्या किती, या या दोन्हींची एकूण काढायची आणि शेकडा प्रमाण काढायचंय. त्यामुळे ट्रकची संख्या किती दोन हजार पाच ते दोन हजार सहा साली किती होती, सत्तेचाळीस. बसची संख्या किती होती, नऊ. पुन्हा ह्या दोन्हींची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. पुन्हा कोणाची छप्पन्न येते या दोन्हींची बेरीज. त्यानंतर दोन हजार दोन हजार म्हणजे बघा नऊ आणि सात सोळा, सहा चार एक चार आणि एक पाच हा चालेला. बघा दोन हजार सात ते दोन हजार आठ याच्यामध्ये ट्रकची संख्या किती आहे, इथं आडवी ट्रकची संख्या, इथं बसची संख्या, इथं एकूण आणि इथं इथं शेकडा प्रमाण असं काढून घ्यावं लागणार आणि खाली त्याचं कॅल्क्युलेशन पार्ट लिहावं लागणार आहे. बघा आता ट्रकची संख्या किती, सत्तेचाळीस, हे मांडून घेतल्यानंतर हे पुसून टाकू, एकूण छप्पन झाले. पुन्हा ट्रकची संख्या दोन हजार सात ला दोन हजार सात ला किती होती, छप्पन्न होती. त्यानंतर बसची संख्या तेरा होती. दोन हजार आठ ते दोन हजार नऊ ला ट्रकची संख्या साठ, त्यानंतर बसची संख्या सोळा, दोन हजार नऊ ते दोन हजार दहा ला ट्रकची संख्या त्रेसष्ट आणि बसची संख्या किती होती, अठरा. या दोन्हींची आता बेरीज करूया. सहा आणि तीन नऊ, पाच आणि एक सहा, इथं सहा, सहा आणि एक सात, आठ आणि तीन अकरा, एक हातच्याला एक, सहा आणि एक सात आणि एक आठ, अशी यांची ही बेरीज झाली. आता आपण इथला प्रश्न तक्ता पुसून काढू आणि याच्यावरती हा प्रश्न दिलेला आहे, याच्यावरती आपण काय करू, कच्चं कॅल्क्युलेशन तयार करून घेऊ याच्यावरती. आता हे नक्की शेकडा प्रमाण कसं काढायचं ते बघा.
शेकडा प्रमाण कसं येणार? ट्रकची संख्या, ट्रकचे शेकडा प्रमाण कसं येणार? ट्रकची संख्या किती आहे? सत्तेचाळीस. एकूण किती आले? छप्पन्न. त्याच्यापैकी शंभर टक्के म्हणजे किती? इथे ट्रकची संख्या किती आहे? छप्पन्न. एकूण किती आले? एकोणसत्तर गुणिले शंभर. त्यानंतर ट्रकची संख्या किती आहे? साठ. टोटल किती आले? शहात्तर गुणिले शंभर. त्यानंतर ट्रकची संख्या किती आहे? त्रेसष्ट. एकूण किती आले? एक्क्याऐंशी गुणिले काय करायचं? शंभर. अशा प्रकारे काढून घेऊ. डायरेक्ट आता याचा भाग न लावता काय करू आपण, इथंच गुणाकार करू. बघा काय करायचं, सत्तेचाळीस वर दोन शून्य म्हणजे सत्तेचाळीसशे भागिले किती करायचं? छप्पन्न. आता छप्पन्नचा पाढा येणं गरजेचं आहे आपल्याला. डायरेक्ट चारशे सत्तर आलं तर छप्पन्न आठे चारशे अठ्ठेचाळीस येतात. छप्पन्न आठे चारशे अठ्ठेचाळीस येतात, कारण छप्पन्न नव्वे मोठी संख्या होती म्हणून. आता दहातनं आठ गेले दोन, इथं सहा झाले, सहातनं चार गेले दोन, इथं झिरो उतरून घेतले. आता दोनशे वीस आले. छप्पन्न त्रिक एकशे अडुसष्ट येते. छप्पन्न त्रिक एकशे अडुसष्ट, इथं दहा, दहातनं आठ गेले किती उरले? दोन. त्यानंतर इथं हातच्या दिला अकरा, अकरातनं सहा गेले पाच उरले, इथं झिरो पॉइंट दिला, नंतर झिरो, पुन्हा किती आले? पाचशे वीस. पाचशे वीस म्हणजे नव्वे येते. पाचशे वीस म्हणजे किती येते? पाचशे चार येते, पाचशे चार. बघा आता पाचशे चार म्हटल्यानंतर हे पॉइंट नंतरची संख्या शोधायची, पाच किंवा पाचची पुढची असेल तर राऊंड फिगर करून घ्यायचं. ही अप्रॉक्सिमेटली जवळजवळ संख्या झाली. किती आली जवळची जवळ संख्या? त्रेसष्ट पॉइंट नऊ. इथे लिहून घेऊ आपण, त्रेसष्ट पॉइंट नऊ आली. तुम्हाला कळण्यासाठी वेगळ्या स्केच पेनचा वापर करते की अप्रॉक्सिमेटली किती आली? त्रेसष्ट पॉइंट नऊ जवळजवळ. याचा राऊंड फिगर करून घेतल्याशिवाय शतमान स्तंभालेख काढता येत नाही. पॉइंट नंतर पाच किंवा पाचच्या पुढची संख्या आली तर इथं एक संख्याने वाढवून राऊंड फिगर करायची, म्हणजे इथं किती आलं? चौऱ्याऐंशी टक्के. या पद्धतीनं बघा आता पुढचं सोडू. अशा प्रमाणे हे सगळं सोडवून घ्यायचं. पुढचं काय आहे?
पुढचं आहे छप्पन्न भागिले एकोणसत्तर, म्हणजेच ह्या छप्पन्न वरती आहे शंभरचे दोन शून्य, पाच हजार सहाशे भागिले एकोणसत्तर पाचशे साठ. आता बघा कितीचा भाग बसतोय, एकोणसत्तर आठे पाचशे बावन्न येते, एकोणसत्तर आठे पाचशे बावन्न येते. पुन्हा इथं दहा उरले किती आठ, पुन्हा इथं झिरो, इथं झिरो. आता बघा एकोणसत्तर दोन्ही मोठी संख्या इथे म्हणजे एकोणसत्तर एक एकोणसत्तर. पुन्हा इथं किती उरले दहात एक उरला, इथं सात झाले एक उरले, पॉइंट द्यायचा झिरो. पुन्हा एकोणसत्तर दोन्ही, एकोणसत्तर दोन्ही सुद्धा मोठी संख्या इथे बघा, एकोणसत्तर पेक्षा एकोणसत्तर दोन्ही करून बघू, नऊ दुनी अठराशे आठ, आठला एक, सात दुनी बारा एक तेरा, एकशे अडतीस येते, म्हणजे पुन्हा आणि एकचाच भाग लागतोय. मी अप्रॉक्सिमेटली झालं किती आलं अप्रॉक्सिमेटली एक्क्याऐंशी पॉइंट एक इतकं आलं. आता पॉइंट नंतर एक आलंय म्हटल्यानंतर हे पॉइंट नंतरचा भाग सोडून द्यायचा, इथं काय लिहायचं एक्क्याऐंशी टक्के. बघा आता त्यानंतर पुढचं साठ म्हणजे किती येणार सहा हजार भागिले शहात्तर, इथं एक दोन तीन भागिले शहात्तर, इथं सहाशे आहेत. शहात्तरचा पाढा बघा, शहात्तर आठे शहात्तर नव्वेचा भाग बसतोय, शहात्तर नव्वे सहाशे चौऱ्याऐंशी मोठे येते, शहात्तर नव्वे सहाशे चौऱ्याऐंशी येते, सहा शहात्तर सत्ते बसतोय पाचशे बत्तीस, शहात्तर सत्ते पाचशे बत्तीस, पाचशे बत्तीस. इथं दहा झाले, दहातनं दोन गेले आठ, पुन्हा इथं नऊ झाले, नवातनं तीन गेले सहा, इथं झिरो, पुन्हा आले सहाशे ऐंशी. आता सहाशे ऐंशी म्हटल्यानंतर बघा शहात्तर आठे सहाशे आठ येते, सहाशे आठ. पुन्हा इथून दहा, दहातनं आठ गेले दोन, पुन्हा इथं सात झिरो झिरो सातशे वीस पॉइंट दिला. आता बघा सातशे वीस म्हटल्यानंतर शहात्तर नव्वे बसतोय, शहात्तर नव्वे, शहात्तर नव्वे किती आहेत सहाशे चौऱ्याऐंशी येत. सोडून दिवे. आता हे किती आलं अप्रॉक्सिमेटली अठ्याहत्तर पॉईंट नऊ आलं, अठ्याहत्तर पॉईंट नऊ अप्रॉक्सिमेटली आलं अठ्याहत्तर पॉईंट नऊ.
म्हणजेच पॉइंट नंतरची संख्या पाच पेक्षा मोठी अठ्याहत्तरच किती करून घेऊया? एकोणऐंशी टक्के. एकोणऐंशी टक्के करून घेऊया. आता पुढचं बघा, पुढचं काय करायचं? त्रेसष्ट वरती काय करायचे? दोन शून्य द्यायचे. त्रेसष्ट वरती दोन शून्य द्यायचे आणि एक्क्याऐंशी न भागायचं. त्रेसष्ट वर दोन शून्य दिले, त्रेसष्ट वर दोन शून्य, त्याला किती न भागायचं? एक्क्याऐंशी न. बघा किती येते, एक्क्याऐंशी चा पाढा येणं गरजेचं आहे. शेवटी सहाशे तीस आलं पाहिजे. सहाशे तीस म्हणजे सहाशे तीस म्हटल्यानंतर बघा एक्क्याऐंशी सत्ते भाग बसतो, एक्क्याऐंशी सत्ते पाचशे शहात्तर येते. एक्क्याऐंशी सत्ते पाचशे शहा सदुसष्ट, सॉरी पाचशे सदुसष्ट. दहा दहा दहातनं सात गेले, तीन उरले. त्यानंतर इथं तेरा, बारा झाले, बारातनं सहा गेले सहा, इथं झिरो. त्यानंतर हा झिरो उतरून घेतला, पुन्हा आणि सहाशे तीस आले, पुन्हा सातचाच भाग बसणार, पाचशे सदुसष्ट, पाचशे सदुसष्ट, पुन्हा आणि त्रेसष्टच येतील पॉइंट, असं सात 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 वाढतच जाईल. म्हणजे सत्याहत्तर पॉईंट सात, सत्याहत्तर पॉईंट सात म्हणजे किती आले बघा, सत्याहत्तर पॉईंट सात अप्रॉक्सिमेटली सत्याहत्तर पॉईंट सात. पाचच्या पुढची संख्या म्हणजे अठ्याहत्तर करून घेऊया, अठ्याहत्तर टक्के. या पद्धतीनं असं टक्केवारी काढून घ्यायची. त्यानंतर डायरेक्ट इथून काय करायचं, शंभर मधून हे चौऱ्याऐंशी वजा करायचे, हे शंभर मधून एक्क्याऐंशी वजा करायचे, शंभर मधून एकोणऐंशी वजा करायचे, शंभर मधून अठ्याहत्तर वजा करायचे. आता आलेल्या किमती पटपट पटपट लिहायच्या. बघा शंभर मधून चौऱ्याऐंशी गेले किती राहिले, सोळा राहिले. शंभर मधून एक्क्याऐंशी गेले एकोणीस राहिले. शंभर मधून एकोणऐंशी गेले एकवीस राहिले. शंभर मधून अठ्याहत्तर गेले बावीस राहिले. बावीस टक्के हे इथं बरोबर एकवीस टक्के, इथं एकोणीस टक्के, इथं सोळा टक्के. याप्रमाणे हा उत्तर तक्ता आपला तयार झालेला आहे. आता या तक्त्यावरून आपल्याला शतमान स्तंभालेख काढायचा आहे बाळांनो.
या तक्त्यावरून आपल्याला शतमान स्तंभालेख कसा काढायचा बघा, तू पण काढून देते मी. हे सगळं कॅल्क्युलेशन लक्षात ठेवायचं. चौऱ्याऐंशी, एक्क्याऐंशी, एकोणऐंशी, अठ्ठ्याहत्तर हेच करू, हेच ह्याच्यावरती स्थापन करायचं आलेखावरती. तुमच्याकडे आलेख पेपर असतोय मोठा, माझ्याकडे आलेख पेपर नाही, मी तुम्हाला फळ्यावरती दाखवते कसं स्थापन करायचं. एक्स अक्ष, वाय अक्ष दहा सेंटीमीटर सोडून आखून घ्यायचा वाय अक्ष आलेख कागदावरती. बघा आता लक्ष द्या इकडं, इथं हा वाय अक्ष आखून घेतलाय मी, आडवा एक्स अक्ष असतो. हा वाय अक्ष, इथं वाय डॅश, इथं एक्स डॅश, इथं एक्स अक्ष असं म्हणायचं. बघा आता इथं अंक टाकायचे, काय टाकायचे, झिरो पासून टाकायचे, झिरो पासून झिरो पासून ते शंभर पर्यंत अंक येतील इथं आपल्याला. इथं झिरो, इथं दहा, मी अंदाजे घेते मी, इथं वीस, इथं तीस, इथं चाळीस, पन्नास, इथं साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि ह्या शंभर. असं थोडं इथं थोडं खाली मोठं झाले आणि वरती वरती लहान येत गेले. सेम घ्यायला हवं. इथं दहा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर असं. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि हे शंभर असे आखून घ्यायचे. आता बघा इकडच्या बाजूला काय आहे आपल्याला, इकडच्या बाजूला शेकडेवारी आहे. कुणाची? बस शेकडेवारी असे लिहायचं किंवा शेकडा प्रमाण, शेकडा प्रमाण असं आडवं लिहायचं. शेकडा प्रमाण कुणाचं? बस, ट्रक व बस, ट्रक व बस यांचं हे शेकडा प्रमाण आहे. खाली काय येणार आहे? वर्ष. इथं खाली काय करणार आहोत आपण? वर्ष. किती आहेत? चार आहेत, टाकावे लागणार आपल्याला. इथं दोन हजार किती आहे सुरुवातीला? दोन हजार पाच ते दोन हजार सहा, दोन हजार पाच ते दोन हजार सहा. त्यानंतर इथं ठेवावं लागणार इथं दोन हजार सात ते दोन हजार आठ, दोन हजार सात ते दोन हजार आठ. त्यानंतर इथं दोन हजार आठ ते दोन हजार नऊ. त्यानंतर इथं पुढं दोन हजार नऊ ते दोन हजार दहा असं. बघा आता शंभर पर्यंत हे सगळं आखून घ्यायचं. शंभर अंकापर्यंत हे सगळे आखून घ्यावे लागणार आपल्याला टोटली, कारण हा शतमान स्तंभालेख आहे. हे शंभर पर्यंत सगळे आखून घ्यायचे असे.
हे शंभर पर्यंत, हा शंभर, इथून इथे शंभर, इथून इथे शंभर आणि इथून इथे शंभर. हा शतमान म्हटल्यानंतर शंभर पर्यंत येणार. बघा आता पहिलं किती दिलेलं आहे आपल्याला, पहिलं चौऱ्याऐंशी टक्के. चौऱ्याऐंशी म्हणजे ऐंशी वर चार रेषा, एक दोन तीन चार, ह्या चार रेषा, एक दोन तीन, छोट्या छोट्या तुमच्या आलेख पेपर मध्ये असतात. हे चौऱ्याऐंशी टक्के झालं. त्यानंतर दुसरं किती दिलेलं आहे, एक्क्याऐंशी. ऐंशी वरती एक रेषा म्हणजे इथं इथे जवळपास इथं ऐंशी वरती एक रेषा. त्यानंतर बघा एकोणऐंशी, एकोणऐंशी म्हणजे ऐंशीच्या खाली एक रेषा जवळजवळ येईल, ऐंशीच्या खाली एक रेषा येईल इथं, इथं एकोणऐंशी झाले. त्यानंतर किती आहेत, अष्ट्याहत्तर म्हणजे सत्तर वरती आठ रेषा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, इथपर्यंत येईल अष्ट्याहत्तर आणि एकोणऐंशी, म्हणजे याच्या फक्त एक रेष खाली येणार याप्रमाणे. हा शतमान स्तंभालेख काढला. आता हे तुम्ही काय करायचंय, प्रमाण कसं लिहायचं, या कोपऱ्यामध्ये प्रमाण लिहायचं असतं. तुम्हाला दाखवते प्रमाण कसं लिहायचं ते. हे आधी काढल्यानंतर वरचा भाग रंगवा किंवा खालचा भाग रंगवा, काय फरक पडत नाही. अशा तिरप्या रेषा मारून सोडल्या तरी चालतं. हे काय काढले आपण, ट्रकची, ट्रकचं शेकडा प्रमाण काढलेलं आहे. तुम्ही अगदी व्यवस्थित पट्टीनं बाहेर न जाता व्यवस्थित या रेषा मारून घ्या. आलेख पेपर वरती तुम्हाला उभ्या आडव्या रेषे मारण्यासाठी तिथं रेषा आखलेल्या असतात, तिथं रेषा नाहीत, त्यामुळे थोडस खाली वर झालं तर समजून घ्या. फक्त कसा काढायचा हे तो तुमच्या लक्षात आले की ते तुम्ही काढू शकता. हे असं झालं. हे बघा, हे खालचं रंगवलेलं कसं आहे, शेकडा आपण ट्रकचं प्रमाण काढलं, हा असा तक्ता झाला. आलेख कागदामध्ये या बाजूला प्रमाण लिहायचं असतं. आता हा तुम्ही चार्ट बघितला, हे चार्ट थोडस इथं हे करते, या बाजूला प्रमाण येईल. आलेख कागद तुमचा मोठा असतो, इथं प्रमाण लिहायचं. प्रमाण लिहिताना वाय अक्षावर, वाय अक्षावर एक सेमी बरोबर असं लिहायचं. एक सेमी बरोबर किती येणार, दहा टक्के, कारण इथं दहा न लिहिले, दहा वीस तीस, दहाचा फरक आहे म्हणून. त्यानंतर खाली दोन ब्लॉक करायचे. हा कलर केलेला ब्लॉक कसा आहे, ट्रक शेकडा प्रमाण, ट्रक शे आणि ब्लॉक मोकळे सोडले ते काय किंवा शेकडा ट्रक आणि इथं शेकडा बस. या पद्धतीनं हे प्रमाण लिहिलंच पाहिजे. या प्रमाणासाठी मार्क्स असते, एक मार्क्स दाखवून ठेवलेला आहे. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.